टकलू हैवान गँग, कुबड्या खवीस गँग. लहानपणी महेश कोठारेंच्या पिक्चरमधून या गँग्स बघितल्या होत्या. ऐकायला या गँग्सची नावं खतरनाक वाटत असली तरी नंतर त्यांची कॉमेडी बघून पोट धरून हसायला यायचं. त्यामुळं पिक्चरमधल्या या टोळ्यांची कधी भीती वाटली नाही. पण लहानपणापासून एका रिअल गँगचं नाव ऐकत आलोय, Chaddi Baniyan gang. Paper, news channel, digital news, e paper, बातम्यांची माध्यमं बदलली, पण चड्डी बनियान गँग आणि या गँगची दहशत ही लहानपणापासून आत्तापर्यंत सारखीच आहे. चड्डी आणि बनियान याच ड्रेस कोडमध्ये चोऱ्या आणि दरोडे घालणं हा या गँगचा USP. जसे कपड्यांचे आणि पदार्थांचे ब्रँड्स असतात, तसा चोरी आणि दरोड्यांचाही एक ब्रँड आहे. तो ब्रँड म्हणजे चड्डी बनियान गँग. हा आता या ब्रँडच्या नावाखाली भुरट्या चोऱ्या करणाऱ्या अनेक गँग आल्या आणि गेल्या. चड्डी बनियान गँगचा ब्रँड कायम राहिला. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश किंवा दिल्ली कुठेही या गँगनं दरोडा टाकला की एकच बातमी येते, चड्डी बनियान गँगचा दरोडा. त्यामुळे चड्डी बनियान गँग कायमच चर्चेत असते. आताही ही गँग चर्चेत आली आहे. पुण्याजवळच्या यवतमध्ये चड्डी बनियान गँगनं शेतातल्या एका घरावर हल्ला केला. दगड आणि काठ्यांनी घरातल्या 5 सदस्यांना या गँगनं बेदम मारहाण केली. त्यात घरातल्या एका सदस्याचा मृत्यू झालाय. त्यामुळं आता ही चड्डी बनियान गँग नेमकी आहे काय, इतके वर्ष ही गँग टिकून कशी राहिली, या गँगच्या कोणत्या थिअरीज आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. चड्डी बनियान गँगची पहिली थिअरी म्हणजे चोरीसोबतच अत्याचार. 80s 90sमध्ये या गँग्स महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशात ॲक्टिव्ह होत्या. त्या काळात रात्र वैऱ्याची असायची असंच सांगितलं जायचं. ही गँग अतिशय क्रूर होती. घरावर दरोडा टाकून दागिने, पैसे लुटणं तसंच अतिशय निघृणपणे खून करणं हा त्यांचा पॅटर्न होता. त्यांच्या गँगमध्ये 5-10 जण असायचे आणि चोरी करताना फक्त चड्डी आणि बनियान घालायचे. त्या काळात खेड्यापाड्यात सगळीकडं लाईट पोहोचली नव्हती. त्यामुळं या गँग रात्री 9लाच दरोडे टाकायला सुरुवात करायच्या. रात्री 9ला खेड्यापाड्यात आजही बऱ्याच ठिकाणी सामसूम होतं. मग तेव्हाचा तर विषयच वेगळा आहे. एका एका गावात एका एका रात्रीत 3 ते 4 ठिकाणी ही गँग दरोडे घालायची, सोनं, पैसे लुटायची. जर कोणी थोडा जरी प्रतिकार केला तर डायरेक्ट खून. स्त्रियांवर अत्याचारही हे लोक करायचे. फक्त चोरीचा त्यांचा उद्देश नसायचा, तर खून आणि स्त्रियांवर अत्याचार करणं हा या गँगचा मुख्य उद्देश होता. त्या काळात खेड्यांबरोबर शहरातही त्यांनी धुमाकूळ घातला होता. ह्या टोळीतले बरेच जण पकडले जायचे, पण लोक घाबरून पोलिसांना त्यांच्याबद्दल काहीही सांगायचे नाही. या चड्डी बनियान गँगची अजून एक थिअरी म्हणजे दौलतिया हत्यार.
ही थिअरी दिल्ली क्राईम नावाच्या वेबसिरीजमध्ये दाखवली होती. या वेबसिरीजच्या दुसऱ्या सीझनची गोष्ट आहे चड्डी बनियन गँगची. ही गोष्ट दिल्लीचे माजी कमिशनर नीरज कुमार यांच्या खाकी फाईल्स या पुस्तकावर आधारित आहे. चड्डी बनियन गँगनं 1990च्या आसपास दिल्लीत चोऱ्या, खून करून दहशत पसरवली होती. जेव्हा रात्री या आभाळात चंद्र नसायचा तेव्हा ही टोळी बाहेर पडायची, घर फोडून घरात घुसायची, झोपेतच घरातल्या माणसांचा खून करायची, दागिने पैशांची चोरी करून घरं लुटायची. त्यांना पकडायला दिल्ली पोलिसांनी रात्रीच्या गस्ती वाढवल्या होत्या. चड्डी बनियन गँग पेट्रोलिंग करताना पोलिसांच्या तावडीतही सापडायची, पण पोलिसांवरच दगडफेक करून ही गँग अंधारात गायब व्हायची. मग पोलिसांना संशय आला, या गँगमधली लोकं भटक्या जाती जमातीमधील असतील का? मग पोलिसांनी मध्य प्रदेशमधल्या अशाच एका चड्डी बनियन टोळीचा अभ्यास केला. त्यात त्यांना एक लक्षात आलं की यांच्याकडं एक दौलतिया नावाचं हत्यार असतं. मग दिल्लीतल्या अशाच एका दरोड्यात पोलिसांना एका गँग मेंबरकडं हे हत्यार सापडलं होतं. याच हत्यारानं ही गँग कुलूप तोडून दरवाजे उघडायची. याच दौलतिया हत्यारानं ते घरातल्या माणसांचा खून करायचे. दौलत म्हणजे संपत्ती आणि ती कमवायचं हत्यार म्हणजे दौलतिया. या हत्यारावरूनच दिल्ली पोलिसांनी तेव्हाच्या चड्डी बनियन गँगला तुरुंगात टाकलं होतं. ही झाली चड्डी बनियन गँगची दुसरी थिअरी. चड्डी बनियन गँगची तिसरी थिअरी म्हणजे बावरिया गँग. बावरिया गँगचा बऱ्याच ठिकाणी चड्डी बनियन गँगशी संबंध लावला जातो, कारण बावरिया गँग पण चड्डी बनियन गँगप्रमाणेच दरोडा टाकायची. देवीचा आशीर्वाद मिळाला तरच दरोडा टाकणारी ही अतिशय क्रूर गँग. भारतातल्या सगळ्या जाती जमाती इंग्रजांविरुद्ध लढल्या. इंग्रजांनी मग सगळ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली. त्यात बऱ्याच भटक्या जाती जमातीतल्या लोकांकडे कुठलीही कागदपत्र नव्हती. अशा सर्वच जाती जमातींना इंग्रजांनी क्रिमिनल म्हणून शिक्का मारला. स्वातंत्र्यानंतर हळूहळू सगळ्या भटक्या जाती जमाती प्रवाहात येऊ लागल्या, पण कागदपत्र नसल्याचा फायदा घेत काही लोक गुन्हेगारीकडे वळले. बावरिया लोक हे मूळचे चित्तोडगड राजस्थानचे. पुढे हे लोक राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली या प्रदेशात राहायला लागले. बावरिया जमातीचे लोक कर्मकांड मानणारे. त्यांचा दरोड्याचा एक ठरलेला पॅटर्न आहे. ते बकरीला कुलदैवताच्या मंदिरासमोर सोडतात. जर बकरी मंदिराकडे चालत गेली तरच देवीचा कौल समजून ते त्याच रात्री दरोडा टाकतात. मुख्य म्हणजे या बावरिया गँगमध्ये पुरुषांसोबतच स्त्रियाही असतात. पुरुष दरोडा टाकायला गेल्यावर सगळ्या स्त्रिया दरोडा यशस्वी होण्यासाठी पूजा घालतात. हे लोक 2, 4, 6, 8, 10 अशा समसंख्येच्या टोळीनं दरोडा टाकतात. ज्या घरावर दरोडा टाकायचा आहे त्या घराची हे लोक दिवसा भंगारवाला किंवा भिकाऱ्याच्या वेशात येऊन रेकी करतात. मग रात्री दरोडा टाकतात. त्यांचे दरोड्याचे सुद्धा काही नियम आहेत.
फक्त दागिने आणि पैसे चोरायचे, दुसऱ्या वस्तूला हात लावणं हे ते लोक अपशकून मानतात. त्यांची क्रूरता इतकी की घरातल्या सगळ्या लोकांना डोक्यावर वार करूनच मारून टाकतात. जर त्यांना मारलं नाही तर देवी कोपेल अशी त्यांची धारणा आहे. ह्या गँगचा आणखी एक घृणास्पद प्रकार म्हणजे दरोडा टाकल्यावर या गँगचे लोक घरातच लघवी आणि संडास करून जातात. याला ते चांगला शकून मानतात असं सांगितलं जातं. आता या गँगचे लोक चड्डी बनियानच का घालतात? तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे गुन्हा केल्यावर पळून जायला सोपं जावं म्हणून. शर्ट पॅन्ट घातली आणि कोणी पकडलं तर पळून जाणं अवघड होतं. त्यामुळं या गँगचे लोक चड्डी बनियान घालतात आणि अंगाला तेल लावतात. जर कोणी पकडलंच तर तेलामुळं सटकणं त्यांना सोपं जातं. नंतर बऱ्याच टोळ्यांनी चड्डी बनियन गँगला कॉपी केलं. यातल्या काही गँग भुरट्या चोऱ्याही करतात. चोरी करून नाव चड्डी बनियन गँगवर यावं म्हणून या गँगचे लोक चड्डी बनियन गँगचा ड्रेस कोड कॉपी करतात. त्यामुळं आता यवतमधला हल्ला हा खऱ्याखुऱ्या चड्डी बनियन गँगनं केलाय की चड्डी बनियन गँगच्या वेशातल्या कोणा दुसऱ्याच गँगनं केलाय ह्याचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. चड्डी बनियन गँग आणि त्यांच्या चोरीच्या या पॅटर्नबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.